श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि गुरुवारी आहे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्यासुद्धा करायचा आहे आणि पौर्णिमेला सुद्धा करायचा आहे. जर उद्या शक्य असेल तर उद्या करा, पौर्णिमेला शक्य असेल तर पौर्णिमेला करा, कारण उद्याची आणि जी पौर्णिमेची तिथी आहे तर ती खूप शुभयोगांनी तयार झालेली आहे. खूप शुभयोग असे या तिथींना तयार झालेले आहेत. 5 शुभयोग तयार होत आहेत आणि हे योग आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे असतात. अन्नपूर्णा देवीची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये धान्याचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते. बघा, उद्या तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं आहेत ती करायची आहेत. तर उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचं पठण करायचं आहे. पठण करायला शक्य नाही तर श्रवण तरी आवर्जून करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उद्या घरामध्ये भगवान श्रीकृष्णांची आपल्याकडे जी मूर्ती असते, भगवान विष्णूंचे जे कोणतं स्वरूप तुमच्याकडे आहे तर ते घेऊन तुम्हाला त्यावरती अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा. दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून जर अभिषेक केला तर आपल्यावरती जर थोडंफार कर्ज असेल तर त्या कर्जातून आपल्याला मुक्तता मिळत असते. उद्या एकादशीला जे जे उपाय करायचे आहे ते सर्व उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तर नक्की आवर्जून जाऊन सर्व व्हिडिओ तुम्ही आवर्जून चेक करा. त्या व्हिडिओंचा तुम्हाला खूप छान फायदा होईल. तर बघा, आपल्या जीवनामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात. पैशांच्या अडचणी म्हणजे कसा, बघा, आपल्याकडे पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. टिकत नाही म्हणजेच काय, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो घराच्या बाहेर जात असतो. मग ते बघा, आपल्यावरती येणारं कर्ज असू द्या, आपल्यावरती येणाऱ्या अनेक अडचणी असू द्या, त्यानंतर घरामध्ये आजारपण असू द्या, ह्या ज्या काही सर्व संकटांना आपण सामोरे जात असतो आणि त्यामध्येच आपला सर्व पैसा खर्च होऊन जातो. कारण का, आपल्या घरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती या खूप असतात, तर त्यामुळे याचा जो परिणाम आहे तर तो आपल्यावरती होत असतो. तर त्यामुळेच अन्नपूर्णा देवीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर काय उपाय करायचा आहे ते बघा, तुम्हाला अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती असते तर ती उद्या तामणामध्ये घ्यायची आहे. रात्री म्हणजे तुम्ही 5 नंतर कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. आता संध्याकाळी तुम्हाला टाईम नाही तर उद्या तुम्ही सकाळी करा, काहीही हरकत नाही. तर त्यामुळे उद्या काय करायचं आहे, तामणात घ्यायची, त्यानंतर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक वगैरे नसेल करायचा तर फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि एक स्वास्तिक काढायचं आहे ताटामध्ये, त्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला ठेवायचं आहे. थोडीशी तांदूळ तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुळशीचं पान जे असतं बघा, तर 2-3 तुळशीचे पानं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुळशीचे पानं तुम्हाला तुमच्या उजव्या हातात ठेवायचे आहेत. उजव्या हातात ठेवल्यानंतर तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचं तुम्हाला एक माळ म्हणजेच 108 वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जी तुळशीचे पानं आहे तर ते तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा देवीकडे घरातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी त्यांच्याकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरातल्या अडचणी दूर होते, पैशाच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होते अशी आपल्याला त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उद्याचा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय तुम्ही करून बघा. आणि असं नाही आहे की आपण हा जो उपाय आहे तर तो फक्त एकादशीलाच करायला पाहिजे किंवा पौर्णिमेलाच करायला पाहिजे. तर तुम्हाला वाटलं की घरामध्ये थोडासा असा त्रास वगैरे तुम्हाला जाणवायला लागला तर तरी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला करा, प्रत्येक एकादशीला करा. उलटे याचे जे रिझल्ट आहे तर ते तुम्हाला खूप लवकर पटकन बघायला मिळतील. कारण आपण एकदा उपाय करतो आणि नंतर त्यांच्याकडे बघत नाही, मग त्याच्यामुळे पाहिजे ते रिझल्ट आपल्याला मिळत नाही. त्यामुळे वारंवार करण्याचा प्रयत्न करा, त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला तुम्हाला छान येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.